नवी मुंबई महानगरपालिकेचा दिघा विभागामध्ये 7 ऑगस्टपासून ग्रीन वर्ल्ड सोसायटी आणि रामनगर परिसरात केमिकलचा उग्र वास येत असल्याने परिसरातील नागरिकांना त्रास होत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या भागात अथवा नाल्यामध्ये अज्ञात व्यक्ती उग्र रसायन सोडत असल्याचा संशय असल्याने पोलीस यंत्रणा, ऐरोली अग्निशमन दल, प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि पर्यावरण विभागाला कळविण्यात आले होते. त्यानुसार सदर रसायन कोठे सोडण्यात येत आहे शोधण्याचा प्रयत्न करण्यात येत होता. यावेळी नवी मुंबई महानगरपालिकेच्या पर्यावरण विभागामार्फत ग्रीन वर्ल्ड सोसायटी समोरील नाल्यातील पाण्याचे सॅम्पल तपासणीसाठी नेण्यात आले होते. त्यानंतरही दिघा विभागातील अधिकारी कर्मचारी तसेच पर्यावरण विभागातील अधिकारी कर्मचारी रात्रीच्या वेळी गस्त करत होते. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी श्री अडकर आणि श्री देशमुख तसेच नवी मुंबई महानगरपालिका पर्यावरण विभागातील कनिष्ठ अभियंता श्री अजिंक्य पाटील व दिघा विभाग कार्यालयामार्फत पहाटेपर्यंत संयुक्त तपासणी दौरा करण्यात आला. या गस्तीमध्ये 11 ऑगस्ट रोजी रात्री साधारणतः 1 वाजता दिघा स्टेशन समोर मुकुंद कंपनी गेट जवळ उभ्या असलेल्या संशयित टँकरच्या तपासणीमध्ये या टँकरमध्ये उग्र दुर्गंधी रसायन असल्याचे आढळून आले. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी श्री सचिन आडकर, श्री सचिन देसाई आणि श्री देशमुख यांनी लिटमस पेपरद्वारे ते रसायन तपासले असता सदर रसायन हानिकारक असल्याचे आढळून आले. याबाबत पोलीस हेल्पलाईन 112 क्रमांकावर तक्रार नोंद करण्यात आली. त्यानुसार पोलीस बीट मार्शल आणि विभागाचे पोलीस निरीक्षक हे घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी आणि नवी मुंबई महानगरपालिकेचे दिघा विभाग अधिकारी तथा सहा आयुक्त श्री नयनेश बदले व पर्यावरण विभागातील कनिष्ठ अभियंता श्री अजिंक्य पाटील या सर्वांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. त्यावर ग्रीन वर्ल्ड सोसायटीचे सेक्रेटरी व रहिवासी यांची साक्ष घेण्यात आली. घटनास्थळी उभ्या असलेल्या टँकरमधील रसायनचे नमुने तपासणीसाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि नमुंमपा पर्यावरण विभाग यांच्या प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत. याबाबत गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ट्रेन.